राजाराम ग्रामपंचायतीमध्ये परतले घाणीचे साम्राज्य, ई कचरा गाडी गेली कोमात. राजाराम ग्रामपंचायत प्रशासनाचा नागरिकांच्या आरोग्यासोबत खेळ अहेरी तालुक्यात चाललंय तरी काय? अहेरी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या राजाराम गावात असलेल्या विविध अस्वच्छता, सांडपाणी आणि कचऱ्याने तुंबलेल्या नाल्यांची सफाई नसल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. घराच्या परिसरात तसेच वस्त्यातील नाल्यांची दुर्गंधी आणि डासांच्या प्रादुर्भावाने नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. विशेष म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनाने जबाबदारी झटकल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. एकीकडे गडचिरोली जिल्ह्यात हिवतापाचे रुग्ण वाढत आहे, किंबहुना रुग्ण दगावत आहेत. हिवतापावर नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्हा प्रशासन अतोनात प्रयत्न करीत आहे. आरोग्य विभाग डोळ्यात तेल टाकून सेवा देतोय. प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात मोहीम राबवताना जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतः लक्ष देऊन आहेत. मात्र राजाराम ग्रामपंचायत कार्यालय स्वतः आपल्या अधीनस्थ गावात स्वच्छतेकडे दुर्लक्ष करून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करत असेल तर गावकऱ्यांनी काय करावं असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. राजाराम ग्रामपंचायत प्रशासनातर्फे या गावात विकास कामे तर सोडा, किमान स्वच्छतेसाठीही पुढाकार न घेतल्याने नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते. ई कचरा गाडी राजाराम ग्रामपंचायतीच्या हद्दीत कोमात. राजाराम ग्रामपंचायत प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून ई कचरा गाडी खरेदी केली. त्याचा उपयोग सुका आणि ओला कचरा वाहून नेण्यासाठी होईल असा विश्वास गावकऱ्यांना होता. मात्र सध्या ई कचरा गाडी सध्या ग्रामपंचायत हद्दीत असून कोम्यात आहे की काय किंवा शोभेसाठी आणून ठेवले आहे की काय असा सवाल करीत आहे. नेमकं ई कचरा गाडी घेण्याचा उद्देश काय होता, त्याचा वापर का होत नाही याचे उत्तर गावकऱ्यांना अजूनही मिळालेलं नाही. विशेष म्हणजे मागील ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पिण्याचे पा-, शुद्ध पाणी, नाले सफाई, कचरा इत्यादी समस्या आहेत. शासन व प्रशासन लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करीत आहे. तर ग्रामसेवक मुख्यालयी राहण्यास खो. राजाराम येथील ग्रामसेवकाचं ग्रा-, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक मुख्यालयी राहत नसून नागेपल्लीवरून ये जा करीत असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असून नागरिकांना कागदपत्रे काढण्यासाठी आलापल्ली नागेपल्लीला जावं लागतं असतो. त्यामुळे शासन आपल्याला शासन आपल्या दारी की शासनाच्या आपण दारी असा नागरिक प्रश्न करीत आहे. Bureau reporter Ravi, Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.